एकदम कडे.
नमस्कार. कार्तिक पौर्णिमेनिमित्त तुम्ही माझे कार्तिक पौर्णिमेला स्त्रियांनी काय करावे, काय करू नये, कार्तिक पौर्णिमेला करा चार उपाय, लक्ष्मीमाता होईल प्रसन्न. तसेच कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरा पौर्णिमा असे का म्हणतात हे व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेच असेल, जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. कार्तिक पौर्णिमेला देवदिवाळी, दीपपूजन, पूजाविधी, स्नानदान कधी आणि कसे करावे जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतात. त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे तिमिराकडून तेजाकडे घेऊन जाणारा आणि प्रकाशाची वाट दाखविणारा असा या या दिवशी कार्तिकाचे दर्शन घ्यावे असे ही कार्तिक पौर्णिमा होय. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आपण कार्तिक कार्तिक स्वामीचे आपण दर्शन घेत असतो. तसेच गंगा स्नान, ब्राह्मणांना दीपदान हे आपण अवश्य करत असतो. तर कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी असे हे कार्तिक पौर्णिमेचे महत्त्व आहे. तर कार्तिक पौर्णिमेला काही ठिकाणी विविध भागामध्ये सुद्धा जत्रा भरत असते. तर कार्तिक पौर्णिमा अशी हे अत्यंत महत्त्वाची आहे. कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असेही म्हणतात, कारण त्रिपुरारी पौर्णिमेला भगवान शिवशंकर यांनी त्रिपुर त्रिपुरा त्रिपुरासुरांचा वध केला होता, म्हणून त्रिपुरारी पौर्णिमा या नावाने ही कार्तिक पौर्णिमा आपण ओळखत असतो. असे हे कार्तिक पौर्णिमेचे महत्त्व आहे. कार्तिक पौर्णिमा तारकासुराच्या वधानंतर त्यांच्या दै तीन दैत्यपुत्रांनी ब्रह्मदेवाला कठोर तपस्या करून प्रसन्न करून घेतले होते. त्यांची तीन मुले म्हणजे तारकाक्ष, विद्युन्माली आणि कमलाक्ष असे तिन्ही मुलांना ब्रह्मदेवांनी प्रसन्न करून घेतले होते. असं त्यांच्याकडनं त्यांनी त्या, त्या तिघांनी त्या ब्रह्मदेवाकडनं वर मागून घेतला होता की त्यांनी तीन स्थाने त्रिपुरे म्हणून ओळखली जावीत. तर अशी ही तीन ठिकाणे, ती तीन ठाणे म्हणजे चंद्र पुष्य नक्षत्रावर आणि ब्रह्मदेवाकडनं असं एक वरदान मागून घेतले होते की एकाच बाणातून ह्या तीन तिघांचा मृत्यू होईल, नाहीतर त्यांना कधीही मृत्यू येणार नाही, असं त्यांनी ब्रह्मदेवाकडून वर मागितला होता. अशा त्रिपुरासुरांनी तिन्ही लोकात त्यांनी हाहाकार माजवला होता. तर अशा ह्या सर्व देव त्याच्या मदतीसाठी शंकराकडे त्यांनी धाव घेतली आणि महादेवांनी असंभव म्हणून गोष्ट संभव म्हणून एका बाणात त्रिपुरी भस्म करून टाकली. असे काही कथा आहेत. अशा ह्या त्रिपुरारी अशी पौर्णिमा असे नाव पडलेले आहे. असे हे कार्तिक पौर्णिमेचे महत्त्व आहे. तसे कार्तिक पौर्णिमेला आपण त्रिपुरारी त्रिपुरावाती त्रिपुरवातीसुद्धा आपण लावत असतो. तर आता हे आपण जो दिवा लावतो त्याला खास वात तयार केली जाते. काही जण एकशे पाच वातींचा दिवा लावतात तर काही जण सातशे वातींचा दिवा लावतात. एवढी मो मोठी वात करून आपण त्रिपुरासुराच्या वाईट वृत्तीचे दहन व्हावे या हेतूने आपण कापसाचे सूत काढून त्याचे वात करून आपण त्रिपुरारी पौर्णिमेला ही वात आपण प्रज्वल करत असतो. असे हे त्रिपुरारी प वातीचे महत्त्व आहे. असं कार्तिक पौर्णिमेला आपण त्रिपुरारी वातीचे आपण वाती आपण लावत असतो. तर कार्तिक पौर्णिमेला आपण पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याची सुद्धा पद्धत आहे. तर कार्तिक पौर्णिमेला देशभरातील विविध भागामध्ये जत्रा भरत असते. पवित्र नद्यांमध्ये स्नान हे केले जाते. नदी स्नान करणे शक्य जर नसेल तर तुम्ही गंगाजल मिश्रित पाण्या पा पाण्याने सुद्धा आपण आपण घरी हे स्नान आपण करावेत. यानंतर लक्ष्मीनारायणचे आपण त्या दिवशी अवश्य पूजन करायचे आहे. लक्ष्मीनारायणची पूजा केल्याने केल्या केल्यानंतर तिथे आपण तुपाचा दिवा लावायचा आहे. तर असं हे आपण कार्तिक पौर्णिमेला आपण <clears throat> लक्ष्मीनारायणचे आपण पूजन अवश्य करायचे आहे. असे हे कार्तिक पौर्णिमेला आपण पूजन आपण हे करणार आहोत. तर त्या दिवशी आपण खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि सायंकाळी पुन्हा आपण लक्ष्मीनारायणची आरती करायची आहे. असे कार्तिक पौर्णिमेचे महत्त्व आहे. पौर्णिमेला आपण दीपपूजन करायचे आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आपण नदी नदी ओढे तलाव ज्या ठिकाणी वाहते पाणी आहे त्या ठिकाणीही आपण दीपदान करायचे आहे. ज्या ठिकाणी जिथे तुम्हाला ज्या ठिकाणी ज जर वाहते पाणी नसेल तर तुम्ही गावातल्या एखाद्या क मंदिरातही तुम्ही दीपपूजन आपण करू शकतो. दीपदानसुद्धा आपण त्या ठिकाणी आपण करू शकतो. तसेच आपण घरातल्या तुळशीपाशी, अंगणात किंवा दाराच्या समोर आपण हे दिवे आपण त्या दिवशी अवश्य लावायचे आहेत. असे कार्तिक पौर्णिमेचे महत्त्व आहे. कार्तिक पौर्णिमेला हरिहर प हरिहर भेट असेही म्हटले जाते, कारण कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी शिव आणि विष्णूंची भेट ही होत असते. तर शंभो महादेवाकडे विष्णूकडे येऊन त्यांच्याकडे सगळा कारभार त्यांच्याकडे सोपवत असतात. म्हणजे <clears throat> चातुर्मास संपल्यानंतर हे श्रीहरी विष्णू हे योगनिद्रेतून जागे झाल्यानंतर त्यांचं शिवशंकर हे त्यांचा सर्व कारभार हे विष्णूंकडे सोपवत असतात आणि कैलास पर्वतावर तपस्येसाठी ते निघून जातात. या दिवशी विष्णूंची सहस्त्र नावे आपण अवश्य घ्यावीत आणि महादेवांना बेल आणि रुद्र म्हणून आपण तुळशी आपण रुद्र म्हणून तुळशीची पानेसुद्धा त्या दिवशी आपण अर्पण करावीत. तर इतर वेळी आपण शंकराला बेल आणि विष्णूला आपण तुळस वाहत असतो. मात्र अनेक घरांमध्ये विधिवत अशी पूजा केली जाते. तर तसेच शास्त्रात चंद्र हा मानाचा कारक ग्रह समजला जातो. अशा वेळेस कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आपण चंद्राला अर्घ्य देऊन व मनाच्या शांतीसाठी आपण प्रार्थना करायची आहे. तसंच कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आपण कार्तिक स्वामीचं सुद्धा दर्शन अवश्य घ्यायचे आहेत. तसे कार्तिक म्हणा किंवा त्रिपुरारी पौर्णिमा म्हणा, या दिवशी आपण घ घरात, मंदिरात, अंगणात सगळीकडे आपण दिवे लावायचे आहे. म्हणजेच अंधारातून प्रकाशाकडे जाणे तसे अशी ही त्रिपुरारी पौर्णिमेला आपण दिवाही अवश्य लावायचे आहे. समाजातील वाईट प्रथा, परंपरा, विचार यांचा अंधार दूर होऊन दूर होत हीच आपण प्रार्थना कार्तिक पौर्णिमेला करायची आहे. तर अशा कार्तिक पौर्णिमेचे महत्त्व आहे. तर सर्वांनी त्या दिवशी दीपपूजन, स्नान दान, देवदिवाळी आपण साजरी करायची आहे आणि <clears throat> Lakshmi माता आणि विष्णू, हरिहर विष्णू यांची आपण पूजा करायची आहे. त्यांचे भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचे आहे. असे कार्तिक पौर्णिमेचे महत्त्व आहे. तर सर्वांनी आपण लक्ष्मीमातेचे आपण पूजन अवश्य करायचे आहे आणि त्यांच्या भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे. तर अशी माझी छोटीशी माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.